हॅलो यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? तर Monika vitthal you tube चॅनलवर मी मोनिका तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते.
काय
त्याच्यात आहेत कांदे भजी. तर बघा, डॉलीला शाळेतनं घेऊन आली आणि आज एवढा मोठा बिल्डिंगमध्ये प्रॉब्लेम झालाय ना आमच्या, पाणीच नाही.
कांदे भजी
दहा वाजल्यापासून पाणी नाहीये. हावऱ्या बघा, हावऱ्या, छी बनी. तर ह्या दोघींना मी टिफिन बनवून दिला आणि हे घेऊन आले होते मटण. तर मटण करण्यासाठी सुद्धा पाणी नाही. फिल्टर तेवढा भरून ठेवला होता, माठ पण भरला होता. तर मटण तसंच मी फ्रीजमध्ये ठेवलं, पाणीच नाही. मोटर जळाली. तर दहा वाजल्यापासून पाणी नाही. बघा, हो का, किचनवर बघा पसारा सगळा. बघा यार, खात बसले आले आले. हातपाय तोंड धुवायला पण पाणी नाही, प्यायला पाणी नाही, फक्त फिल्टरमध्ये थोडंसं पाणी असेल.
मम्मा, आज आपण पातळ जेवण खाता.
कसलं पातळ का?
खीर. खीर.
तुला खीर खायची म्हणून होय पातळ जेवण? डॉलीचं पातळ जेवण
बघ, मटन मटन खा.
आणि नुसतं जेवण पातळ खीरच होय, दुसरं नाही काय का?
खातो जेवढं. नाही, हॉटेलला जायचं.
तर बघा, गॅस बीस सगळं तसंच पडलंय, कपडे धुवायचे राहिल्यात, सगळा पसारा, सगळं सगळं काम जाग्यावर स्टॉप आहे. तर बघा गाईज, फायनली पाणी आलेलं आहे आणि आम्ही खुश झालो. पाणी आलं, तोंड हातपाय धुतलं मस्त. हे गेले आंघोळीला. आरू शाळेतून आली आणि तशीच तोंड हातपाय न धुता नुसतं आवरून गेली क्लासला. तर आता चला, आपल्याला बनवायचं आहे मटण. मटण आणलं ह्यांनी सकाळी कधी. आणि हे बघा इथं भाड्याचा गराडा. तर भांडी आताच नाही घासायची, स्वयंपाक करूनच आता घासायची. तर चला, ब्लॉगवर बने रहिये, मी तुम्हाला दाखवणार आहे mutton recipe Monika स्पेशल. तर चला, आता आपण चहा करू आधी. गॅस पण बघा ना, गॅस कसा झाला माझा. आणि डॉलीनं सांगितलंय तिच्यासाठी उपमा बनव, तर डॉलीसाठी उपमा बनवायचा आहे. वापरत पण नाही. तर गाईज बघा, हे एवढं मटण आणलं यांनी. आमच्या घरात आम्ही दोघंच मटण खातो, कोण खात नाही. तर आपण त्याला हळदी मिठात घालणार आहे शिजायला आणि मग परत मसाला बनवणार आहे. त्यामध्ये आपण थोडेसे मिरे टाकू दोन तीन. त्याला काय म्हणतात मला माहित नाही. एक तमालपत्र टाकू, कांदा टाकू. तर बघा, आलं लसूण पेस्ट मी एवढीच टाकणार आहे.
तर बघा मटण टाकून चांगलं परतून घ्यायचं. तर बघा हळदी मिठामध्ये आपण मटण घातलं शिजायला आणि त्याच्यावरती असं झाकण ठेवून गरम पाणी करायला ठेवलं आणि मग नंतर ना हे गरम पाणी त्याच्यामध्ये ओतून मग आपण कुकरचं झाकण लावायचं. आपण आता करून घेऊया भाकरी मस्तपैकी. तर बघा पाणी आपलं गरम झाले, तर आता आपण हे कुकरमध्ये ओतू थोडंसं टाकू आणि अजून कारण आपल्याला सूप पण बनवायचं आहे. आणि इकडं मी भाकरीला पीठ मळलेलं आहे, अजून थोडंसं ओतू म्हणजे सूप चांगलं होईल आपलं. तर बघा भाकरी बनवून झाल्या माझ्या आणि त्याच गरम तव्यात मी मसाला बारीक करणार आहे, म्हणजे मसाला बनवून घेते. तर हे एवढंसंच खोबरं टाकायचं आहे आपल्याला, ग्रेव्हीवालं मटण बनवायचं नाही, एकदम असं पातळ बनवायचं आहे. त्यांना धनगरी पद्धतीचं मटण आवडतं, कारण त्यांच्या इकडे ना असंच खातात, त्यामुळं आपल्याला असंच बनवायचं आहे. ग्रेव्हीवालं मटण नाही, नुसतं असं पाण्यासारखं, त्याला बाजरीचं पीठ लावायचं. पण मी बाजरीचं पीठ नाही लावत, मला आवडत नाही, नंतर एवढंसं छो थोडंसंच खोबरं घेतलं आणि हा एवढाच कांदा, जास्त मसाला नसतो त्यांच्या इकडे, त्यामुळे त्यांच्या पद्धतीनं आपल्याला बनवायचं आहे. तर बघा एवढा कांदा परतून घ्यायचा आणि थोडासा लसूण घेतला आहे मी आणि कोथिंबीर, एवढंच टाकायचं, जास्त काहीही टाकायचं नाही. आणि अद्रक मी मगाशी हळदी मिठाचं टाकलं ना शिजायला, तेव्हाच मी अद्रक लसूण थोडासा टाकलेला, त्यामुळं लसूण इथं थोडासाच घेतला आहे. आणि इथं हळदी मिठाचं शिजतंय आपलं कुकरला. तर चला आपण हा मसाला बारीक करून घेऊ आणि एवढीशी कोथिंबीर हे सगळं बारीक करून घेऊ. आणि यांना सूप पण देऊया प्यायला, सूप पण बनले. तर चला कुकरचं झाकण ओपन करू आपण आता.
तर बघा मस्त सूप आपलं बनलेलं आहे. तर बघा आमचे साहेब आता सूप पिऊन सांगणार आहेत कसं झालंय.
या.
आता तुमच्या मागं आम्ही कॅमेरा घेऊन फिरायचं का? अवघडच आहे देवा. असं साहेबावानी बसायचं, अशा बातम्या लावायच्या.
आम्ही साहेब साईड.
राज ठाकरेंचं साय भाषण चाललंय.
एक नंबर.
ओके, तर चला आपल्याला फीडबॅक भेटलेला आहे, एक नंबर झालेला आहे.
उपीट होतं ना, उपीट खाऊ वाटलं.
हाय की खा मग खा. लगेच काय जेवायचं नाही आपल्याला, उशीर जेवायचं.
हम्म, माझा अभ्यास खतम.
बघा आता मसाला टाकणार आहे.
घेऊन आले आले लगेच काहीतरी खाऊन घे, काहीतरी खाऊन घे.
तर बघा आपण मसाला घेतलाय, मटन मसाला, धनिया पावडर आणि आपल्या घरची तिखट चटणी म्हणतात ज्याला सातारी भाषेत चटणी, जी घरी बनवली ही चटणी हे आता हे पण टाकणार आहे, कारण मसाल्याने तेल सोडलंय बघा पूर्णपणे. थांबा एक मिनिट, असा कॅमेरा करू द्या मला गाईज. ओके, त्याच्यामध्ये टाकू थोडीशी कोथिंबीर. आता याच्यामध्ये ओतूया मटण.
आम्ही टाकतो. मला तर मम्मी क्लास लावून अभ्यासाच्या मागच पळवायचं.
त्यामध्ये अजून गरम पाणी ओतायचं आपल्याला थोडंसं.
भीती का ग?
तर हे गरम पाणी ओतूया आपण. तर बघा मस्तपैकी आपला असा रस्सा एकदम आता उकळी येणार आणि मस्तपैकी आपण जेवणार.
तर त्याआधी आपण घासून घेऊया भांडे. तर हे बघा भांडे, वा वा किती छान ना. हे बघून मला जाता झोप आली. एवढे भांडे घासून घ्यायचे. अशी कधीच माझे भांडे नसतात बेसिनमध्ये, पण आज पहिल्यांदा पाणी नसल्यामुळं भांडे झाले.
अरे त्या डोक्यावर हात ठेवून बसल्या, टेन्शन आले पुरी.
तर बघा मी सगळे भांडे बिंडे घासून घेते आणि चला आता जेवाय बसायचं.
हा, भांडे बिंडे घासले, झेंडा लावलाय.
डॉली आमची मटण खात नाही, काही नॉनव्हेज खात नाही, म्हणून तिला श्रीखंड आणलंय. श्रीखंड चपाती खाती. आरा इथं डोक्याला हात लावून बसली, तिला अभ्यास खूप आहे म्हणून. तर चला जेवण करू मस्तपैकी. दूध पण आलं आमचं, दूध ठेवलंय उकळायला इथं.
हा, जेवण. हा, दूध लय उकळा ठेवलंय. हा.
तर चला आता यांना वाढू, यांना विचारूया कसं झालंय.
हा, वाडा.
कसं झालंय हो
एक नंबर झालं.
आरू, कसं झालंय?
छान झाले.
तर या जेवायला सगळेजण. मोबाईल न देण्याच्या धमक्या देतात मला हे. त्यांना कुठं माहिती आहे ते झोपल्यावर मी फोन घेते ते.
हो हो.
हा काय कधी घेतला तुमचा फोन? मला काय झोप येते का नाही का रात्रभर तुमचा फोनच घेऊन बसते.
अहो रातभर तर हे
खाल्ले खाल्ले एक सोबत.
रातभर
दोन चपाती खायचं दोन.
एक.
टीव्हीला काय झालं अचानक आवाज बंद झाला? तर बघा फ्रेंड्स, डॉलीला जरा मदत केली अभ्यास करायला.
म्हणजे.
तिला हा नकाशा भरून पाहिजे होता शिकायचं, तर तिला हे बनवून दिला, सांगितलं जरा कसं सोडवायचं काय नकाशाचं. आणि आपली मस्तपैकी सगळं जेवण बिवण झालं. आरू इकडं झोपलेली आहे, आरू झोपली. आणि चला आपण झोपूया आता, उद्या लवकर उठायचं आहे, सकाळची शाळा आहे शनिवार. आणि भाजीपाला काही शेवटी आणलाच नाही पाण्यामुळं, पाण्याचा एवढा प्रॉब्लेम झाला, भाजीपाला आणलाच नाही. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night, take care.